पनवेलची मनीषा मी तुझ्याव मरतई, पनवेलची मनीषा मी तुझ्याव मरतई, जवा तुझा हात धरतई तवा मला बरं वाटतई, जवा तुझा हात धरतई तवा मला बरं वाटतई.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ CapCut प्रोवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला आजचा व्हिडिओ आपण एका ट्रेंडिंग रील गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मी मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायचे, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे जे काही आपली VPN असेल सुपर VPN, तर इथून याला अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. तर इथून मी आता VPN connect करून ठेवले. नंतर जे काही आपले CapCut Pro आहे त्याला ओपन करायचे. नंतर काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करून ॲड करायचे अशा प्रकारे. नंतर या वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर रेशोच्या ऑप्शनमध्ये यायचे. नंतर इथून 9.6 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. नंतर ॲड आयडियावरती क्लिक करून साऊंड्समध्ये यायचे. 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. आणि इथं तुम्हाला झिप फाईलमध्ये 13 सेकंदाचा अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटून जाईल. तर इथून हा सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करून हे गाणं इथं येऊन लागेल. तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे इथे क्लिक करून अशा प्रकारे गाणं इथून ॲड करून घ्या. नंतर जो काही आपला वरचा मेन फोटो याच्यावरती क्लिक करा आणि याचे जे काही लेअर आहे तर अशा प्रकारे आपल्या या जेवढं गाणं आहे तर त्या गाण्याप्रमाणे इथून अशा प्रकारे ओढून घ्यायचे. पुन्हा अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. नंतर या ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे. नंतर ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. ॲड ओव्हरलेमध्ये आल्यानंतर इथून तुम्ही व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि वरून अशा प्रकारे इथून तुम्ही झिप फाईलचा आपला जो काही फोल्डर आहे याला इथून सिलेक्ट करून ठेवायचे आणि इथून तुम्ही हा व्हाईट कलरचा व्हिडिओ अशा प्रकारे घ्यायचे आणि पुन्हा इथून हा व्हाईट कलरचा व्हिडिओ इथून अशा प्रकारे ॲड करून या चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे. नंतर आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या वरचा मेन फोटो स्प्लिट करून घ्यायचे. आता जसं की आता मी तुम्हाला करून दाखवतो, तर इथं बघू शकता इथं आता एक अंक दिसतोय, इथं थांबायचे. नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा पुढे यायचे, इथं तुम्हाला 2 अंक दिसतो, इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो इथून स्प्लिट करून घ्यायचे पटापट. ठीक आहे, तर मी पटापट आता हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो.
तर मित्रांनो आता बघू शकता आता जे काही शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये अंक होते तर अंकांप्रमाणे तुम्ही हा वरचा फोटो इथून स्प्लिट करून दिलेला आहे. नंतर जो काही आपला खालचा व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर या व्हाईट कलरचा व्हिडिओवरती क्लिक करून इथून याला अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो आता आपल्याला आधी काय करायचे, आधी आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे आहे, जे काही चौकोन बॉक्स बदललेले तर यांना आता आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे. आता काय करायचे, कोणताही एका चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर हे ट्रान्झॅक्शन लोडिंग होतील. लोडिंग नाही होत असेल तर असं जर तुम्हाला नाव येत असेल तर तुम्ही काय करायचे, तर इथून तुम्ही एकदा अशा प्रकारे आपलं जे काही कॅपकट ॲप आहे तर इथून याला अशा प्रकारे क्लोज करून टाकायचे आणि पुन्हा कॅपकट ॲपला ओपन करायचे आणि आपला जो काही प्रोजेक्ट याला ओपन करून चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे पुन्हा. नंतर इथं जे काही ट्रान्झॅक्शन असतील तर ते अशा प्रकारे दिसतील. नंतर कॅमेराच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला पुल इन नावाचा बघू शकता एक ट्रान्झॅक्शन आहे, तर इथून हा सिलेक्ट करायचे आणि इथं तुम्हाला खाली अप्लाय टू ऑल नाव दिसत आहे तर याच्यावरती क्लिक करून सर्व जे काही चौकोन बॉक्स आहे तर यांना हा ट्रान्झॅक्शन अप्लाय होऊन जाईल. नंतर टिक करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, त्यासाठी काय करायचे, आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता इथं आल्यानंतर इथं तुम्हाला 1 नंबरवरती हॅलो ब्लर नावाचा व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअर अशा प्रकारे पहिला फोटो एवढं तुम्ही अशा प्रकारे कमी करून टाकायचे. नंतर जो काही दुसरा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. आता नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि थोडंसं खाली येऊन इथं तुम्हाला एक स्प्लिट फिल्कर नावाचा अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जे काही लेअर आहे तर याला आपण अशा प्रकारे दुसरा फोटो एवढं कमी करून घ्यायचे. पुन्हा जो काही तिसरा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. पुन्हा आता काय करायचे, हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक बटरफ्लाय ड्रीम नावाचा बघू शकता 4 नंबरवरती व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची लेअर पण अशा प्रकारे तिसरा फोटो एवढं तुम्ही इथून कमी करून टाकायचे. नंतर चौथ्या फोटोवरती यायचे, अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून तुम्ही इथं स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला मिरर 3 लेयर्स नावाचा 4 नंबरवरती व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, याची लेअर कमी करून घ्यायची. अशा प्रकारे ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्यायचे, नंतर टिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या पुढच्या पाचव्या फोटोवरती यायचे. आता काय करायचं, आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे. आता ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर पुन्हा खाली यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला टेक्नॉलॉजी 2 नावाचा बॉडी इफेक्ट दिसेल, बघू शकता हा वाला, तर इथून घ्यायचे, टिक करायचे आणि जी काही लेअर आहे तर हे दोन फोटोनुसार राहू द्यायचे, पाचवा आणि सहावा, तर हे दोन फोटोनुसार अशा प्रकारे राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर जो काही आता सातवा फोटो आहे तर याच्यावरती यायचे अशा प्रकारे. पुन्हा सातवा फोटोवरती आल्यानंतर आता बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे पुन्हा यायचे आणि बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता इथं जे काही हे ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती लिमुलेन्स डुप्लिकेचर नावाचा बघू शकता अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअर पण अशा प्रकारे आपला या 7वा फोटो एवढा अशा प्रकारे कमी करून घ्यायची। नंतर जो काही आठवा फोटो आहे तर या आठवा फोटोवरती अशा प्रकारे यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे, खाली यायचे अशा प्रकारे आणि खाली तर तुम्हाला एक फ्रिगमेंट क्लोन नावाचा बघू शकता अशा प्रकारे हा एक तुम्हाला बॉडी इफेक्ट दिसेल फ्रिगमेंट क्लोन नावाचा, तर इथून घ्यायचे आणि याची जी काही लेअर आहे तर या दोन फोटोनुसार राहू द्यायचे, 8 नंबरचा आणि 9 नंबरचा, ठीक आहे। नंतर जो काही आता पुढचा 10वा फोटो आहे याच्यावरती यायचे अशा प्रकारे आणि पुन्हा आता काय करायचे बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथं टोटेम फिल्म्स नावाचा बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याचे लेअर हे दोघं फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे। नंतर याच फोटोच्या सुरुवातीला यायचे, आपला जो काही 10वा फोटो आहे याच्या सुरुवातीला यायचे, पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक सेलिब्रेट नावाचं ऑप्शन दिसेल तर इथे यायचे आणि इथं तुम्हाला कलर फ्रेगमेंट्स नावाचा बघू शकता एक अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून हा घेऊन घ्यायचे कलर फ्रेगमेंट म्हणून, ठीक आहे। आणि बराबर याचे लेअर शेवटीपर्यंत लागून जाईल। अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट सांगितले ते ते सर्व फोटोंना लावून घ्यायचे। त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे। आता मित्रांनो आता आपले जे काही फोटो आहे तर यांना आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे। आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, आता जे काही सुरुवातीचे हे दोन फोटो आहे तर हे दोन फोटो सोडून द्या आणि आपला जो काही 3 नंबरचा फोटो आहे डायरेक्ट तर या 3 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे, कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक उबली नावाचा बघू शकता हा वाला एक ॲनिमेशन दिसेल तर या 3 नंबरचा फोटोला लावून घ्यायचे। नंतर चौथा फोटोवरती यायचे पुढच्या आणि इथं तुम्हाला थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला झूम टू नावाचा बघू शकता अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तर या चौथ्या नंबरचा फोटोला झूम टू नावाचे ॲनिमेशन लावून घ्या। नंतर 5व्या नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला ट्रेन 4 नावाचा बघू शकता अशा प्रकारे एक ॲनिमेशन दिसेल तर या 5व्या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे। नंतर जो काही 6वा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि इथं जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुन्हा इथं तुम्हाला एक ट्रेन 2 नावाच्या अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तर या 6वा फोटोला ट्रेन 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे। नंतर जो काही याच्या पुढचा 7वा फोटो आहे याला तुम्ही सोडून द्या आणि डायरेक्ट अशा प्रकारे 8 नंबरचा फोटोवरती यायचे आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन दिसेल तर या 8वा फोटोला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे। नंतर याच्या पुढचा जो काही नवा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम 2 नावाच्या ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे। पुन्हा जो काही 10वा फोटो आहे अशा प्रकारे पुढचा तर या 10वा फोटोवरती यायचे आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे येत चालायचे पुढे।
आता पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला राईट झूम नावाचं ॲनिमेशन दिसेल, तर या 10 नंबरचा फोटोला राईट झूम नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर आता आपलं बघू शकता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन वगैरे सर्व काही लागून गेलेले. आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले. नंतर काय करायचे, क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेष इथून फुल वाढवून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.